महागाव तालुक्यातील अधरपूस प्रकल्पाच्या पाणलोटात चांगला पाऊस होत असून प्रकल्पातील जलाशयाची पातळी वाढत आहे. त्यामुळे संपूर्ण कर्जमुक्ती अपेक्षित होती. मात्र सरकारने अर्थसंकल्पात कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी कुठलीही घोषणा केली नाही. वीज बिल माफी संदर्भात केलेली घोषणा अभिनंदनास पात्र आहे, मात्र लवकर GR काढून अंमलबजावणी व्हावी. सरकार अनेक घोषणा करतात, मात्र त्या कागदावर असल्याची टीका शेतकऱ्यांनी केली आहे.
राज्य सरकारच्या वतीने MAHARASHTRAतील विद्युत बिल माफ करण्याचा जो शेतकऱ्याचा निर्णय झालेला आहे हा निर्णय स्वागतार्ह आहे, परंतु शासनाच्या वतीने हा निर्णय GRच्या स्वरूपात यावा, केवळ फुसका बार ठरू नये. आणि राज्य सरकारने जे शेतकऱ्यांना दिलासा या माध्यमातून दिला आहे, खरोखरच हे योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. फक्त ही योजना कागदावर न राहता शेतकऱ्यापर्यंत याचा लाभ झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या विद्युत पंपाचं बिल हे माफ झालं पाहिजे आणि दुष्काळामध्ये होरपळत असलेल्या MAHARASHTRAतील शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. या अनुषंगाने राज्य सरकारने हा घेतलेला निर्णय हा शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. केवळ केवळ फुसका बार ठरू नये हीच शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
पावसाळी अधिवेशनामध्ये सादर झालेल्या आज अर्थसंकल्पामध्ये एकूण 45 लाख शेतकऱ्यांचं वीज बिल माफ व 5 रुपये दुधाला अनुदान देण्याव्यतिरिक्त अशी कुठलीही नाविन्यपूर्ण बाब या अर्थसंकल्पात आज शेतकऱ्याच्या हिताच्या अनुषंगाने झाली नाही. या अर्थसंकल्पाकडून राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या. सततची नापिकी, कर्जबाजारीपणा, दुष्काळ आणि नैसर्गिक आपत्ती व शेतमालाला नसलेला हमीभाव या कारणाने राज्यातील शेतकरी प्रचंड मानसिक तणावाखाली आलेला आहे. घेतलेलं कर्ज फेडावं कसं असा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. खऱ्या अर्थाने या अर्थसंकल्पातून राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करण्याची घोषणा होण्याची अपेक्षा होती, पण दुर्दैवाने हे अर्थसंकल्प अर्थहीन असून वांझोट्या आश्वासनाव्यतिरिक्त या अर्थसंकल्पातून काहीच मिळालेलं नाही शेतकऱ्यांच्या पदरात. हे अर्थसंकल्प अर्थहीन, तथ्यहीन आहे आणि शेतकऱ्याची अर्थसंकल्पातून घोर निराशा झाली आहे.